अनमोल विचार जे तुमच्या मनाला प्रसन्न करतील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, मध्ये स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कुटुंबाचं प्रेम हा आयुष्यातील सर्वात मोठा आशीर्वाद असतो. आयुष्यात ध्येयाकडे जाताना घोड्याच्या वेगाने जा, पुढे जाताना त्या व्यक्तीचे उपकार लक्षात ठेवा ज्यांनी तुम्हाला तुमच्या वाईट वेळेत साथ दिली आहे. क्षमा करावी लागते आणि क्षमा मागावी सुद्धा लागते. नातं टिकवायचं म्हटल्यावर कधी पुढाकार तर कधी माघारही घ्यावी लागते. माणसांना आयुष्यात नक्कीच झुकावं, पण योग्य ठिकाणीच. नको तिथे झुकलो तर लोक पायदळी तुडवून मोकळे होत असतात. ज्या माणसांना कोणत्याही गोष्टीची हाव नसते ते आपलं काम नेहमी प्रामाणिकपणे करत असतात. जीवनात संधीचा फायदा नक्कीच उचला, पण कुणाच्या परिस्थितीचा आणि मजबुरीचा नको. सुपात असलेल्यांनी माजायचं नसतं, एक वेळ त्यांनाही जात्यात जायचंच असतं. पैसा ही अशी गोष्ट आहे जी मुलांना बापाकडून मागताना हक्क वाटतो आणि बापाला मुलाकडून मागताना ओझं वाटतं. रागाला आवरता आलं की नात्यांना सावरता येतं. सगळी परिस्थिती नीट समजावून घेतल्याशिवाय कोणाबद्दलही वाईट मत करून घेऊ नका. दुसऱ्याचं मत आपल्याला मान्य नाही याचा अर्थ आपण बरोबर आहोत असा होत नाही. मेंदूत अहंकार नसावा, डोळ्यात आपुलकी असावी, ओठात गोडवा असावा आणि काळजात आत्मीयता असावी. एवढ्या गोष्टी तुमच्या जवळ असल्या की तुम्हाला चांगली व्यक्ती होण्यासाठी कोणत्याही पदवीची गरज राहत नाही. शंकेलाही इलाज नाही, स्वभावाला औषध नाही, चारित्र्याला प्रमाणपत्र नाही, शब्दांपेक्षा काहीच तिखट नाही आणि मौनासारखं उत्तम साधन नाही. पण त्यासाठी स्वतःवरती विश्वास ठेवा आणि मग एक दिवस असा येईल की घड्याळ दुसऱ्याचं असेल, पण वेळ नक्कीच तुमची असेल. काही माणसे इतकी खोटे बोलतात की त्यांना वाटतं की समोरचा माणूस मूर्ख आहे. जगाचा कडवटपणा कितीही अनुभवला असेल तरीही स्वतःमधला गोडवा जपता यायला पाहिजे. अपमान बाहेरच्यांनी केला तर विसरता येतो, पण जवळच्या माणसांनी केला तर अपमान आयुष्यभर लक्षात राहतो. आनंद मिळवण्यासाठी जगा, लोकांना प्रभावित करण्यासाठी नाही. निस्वार्थी मन हा सर्वात मोठा आदर्श असतो. बायकोला खुश ठेवणं हेच नवऱ्याचं कर्तव्य असतं आणि या कर्तव्याला तोच पार पाडतो जो आपल्या बायकोवर मनापासून खरं प्रेम करतो. तिरका अर्थ लावण्यात काही लोकांचा कोणीही हात धरू शकत नाही. कितीही सरळ आणि सोप्या भाषेत सांगितलं तरी ते तिरका विचार केल्याशिवाय राहत नाहीत. पैसा राहणीमान बदलू शकतो, व्यक्तिमत्व नाही.
काही व्यक्तींना तुमच्याकडून काहीच नको असतो, ना पैसा ना कसली मदत, फक्त जीवनातील कठीण काळात तुमची साथ हवी असते. तुमचे प्रेमाचे दोन शब्द आणि आपुलकी एखाद्याला खूप मोठे समाधान मिळवून देते आणि या जगात आपलं कुणीतरी आहे ही आपुलकीची भावना निर्माण होते. म्हणूनच वेळोवेळी एकमेकांना साथ द्या, तरच जगणं सुंदर होईल. जो माणूस खरा आणि प्रामाणिक असतो तो आपलं बोलणं ठामपणे मांडत असतो. गोड शब्द नेहमी खरे नसतात आणि खरे शब्द नेहमी गोड नसतात. शब्द काहीही बोलले तरी कृती नेहमी सत्य सांगत असते. सुखाचे सोहळे अनुभवताना पैशांची गरज नसते. नशिबात नसलेल्या गोष्टींमध्ये जीव जरा जास्तच अडकतो. उशिरा का होईना पण शेवटी आपल्याला कळतं की आपण कोणासाठी एवढं खास नसतो जेवढे आपण स्वतःला समजत असतो. आयुष्यात या चार गोष्टी मान्य करा. वाईट काळात तुम्हाला कोणी साथ देत नाही. प्रेम नावाची गोष्ट नाही, फक्त टाइमपास असतो. आपलं दुःख हे आपल्याकडेच ठेवायला पाहिजे आणि पैसा हे सर्वस्व आहे. आयुष्याच्या कोणत्याच वळणावर माणूस कधीच एकटा पडू नये म्हणून देवानं मैत्रीचं नातं निर्माण केलं, कारण मैत्री जगातील एकमेव नातं आहे जे रक्ताचं नसलं तरी खात्रीचं असतं. खऱ्यांची दुनिया नाही एवढं मात्र खरं आहे. जगात सर्वात जास्त वेळ जन्माला येणारी आणि सर्वात जास्त वेळ मृत्यू पावणारी गोष्ट म्हणजे विश्वास आहे. दुसऱ्याचं चांगलं न बघणाऱ्या व्यक्तीच्या वैयक्तिक आयुष्यात काहीतरी बिघडलेलं असतं. त्याला सगळे आपल्या रांगेत यावेत असं सारखं वाटत असतं. गरम तव्यावरची भाकरी तिला कधी नाही पोळायची. भाकरीच्या पदरात आपल्याला आईची माया दिसायची. देवाकडून लाखांची इच्छा ठेवणारा माणूस दान करताना मात्र नाणी शोधत राहतो. एखादी पंती अशीही लावू ज्यामध्ये भावनेचे तेल असेल, नात्याची वात असेल, माणुसकीची ज्योत असेल, ज्यांना आपण आपल्यासोबत इतरांच्या आयुष्यात उजेड निर्माण करू शकू. सध्या गरज आहे अशा पंत्यांची ज्या एक दुसऱ्यावर जळण्याची नाही तर एकमेकांसाठी जगण्याची वृत्ती निर्माण करतील. माणसाची गरिबी पैसा नाही तर त्याच्या गरजा ठरवतात. गरजा कमी असतील तर माणूस सुखी होतो. वेळ गेल्यावर वेळ देऊन उपयोग नसतो. नात्यांच्या गर्दीत तेच नेहमी एकटे असतात जे मनानं स्वच्छ असतात. आई गेल्यावर तुम्हाला बाळ म्हणून कोणी हाक मारणार नाही आणि वडील गेल्यावर तुमचं आयुष्य कोणी सावरणार नाही. म्हणून आई वडील आहेत तोपर्यंत त्यांचा रिस्पेक्ट करा, कारण ते दोघेही गेल्यावर पश्चातापाशिवाय काहीच राहत नाही.
वेळ फार हळू येते जेव्हा आपण त्याची उत्कटतेने वाट पाहत असतो. वेळ खूप लवकर निघून जाते जेव्हा आपल्याला उशीर होतो. वेळ अगदी कमी असते जेव्हा आपल्याला दुःख होतं. वेळ जाता जात नाही तेव्हा आपल्याला वेदना होत असतात. प्रत्येक वेळी वेळ आपल्या सोयीप्रमाणे येत नसते, म्हणून वेळोवेळी आनंदी राहा. निस्वार्थपणे केलेलं दान हे माणसाला परमोच्च आनंद मिळवून देतं. जो परिवारात आनंदाची रोषणाई करतो तोच खरा आत्मवान असतो. मनाची शांतता सगळ्यांनाच प्रिय असते. प्रामाणिक माणसाला ती सहज मिळते आणि अप्रामाणिक माणसाला ती व्यसन आणि आरडाओरडा करून मिळवावी लागते. संस्कारांमुळे आपली संस्कृती जपली जाते आणि जिथे संस्कृती जपली जाते तिथे विकृतीला संधी नसते. लक्ष्मीची चोरी एक वेळेस होऊ शकते पण सरस्वतीची नाही. त्यामुळे आपल्या मुलांना शिक्षित बनवा, श्रीमंत नाही. शाळेमध्ये फक्त शिक्षण दिलं जातं, पण खरं शिक्षण माणसाला जीवनाच्या शाळेतून भेटतं. जिथे समजून घेतलं जातं तिथे सांभाळून सुद्धा घेतलं जातं. सत्य बोलण्याचं साहस केल्यास परिणाम बघण्याची शक्ती ही परमेश्वर आपोआप देतो. काही वेळा आयुष्यात त्रास होणं गरजेचं असतं, तेव्हाच कळतात जवळ असलेली नाती किती खरी आणि किती खोटी असतात. आनंदी राहायचं असेल तर जीवनाचे निर्णय आपली परिस्थिती बघून घ्यावे. जगाला बघून जे निर्णय घेतात ते सदैव दुःखी असतात. कधी कधी आपण अशा नात्यात फसतो जिथून बाहेरही पडू शकत नाही आणि पुन्हा प्रेमातही पडू शकत नाही. जोपर्यंत आपण लाज सोडत नाही तोपर्यंत धंदा मोठा होत नाही. जो लाजला तो संपला. सगळ्यांना आपल्याबद्दल सगळं काही सांगत बसू नका. काही गोष्टी पडद्याआडच बऱ्या असतात, नाहीतर मी सांगतो तुला आणि तू सांग गावाला असं होतं. मनात समाधानाचा आकाश कंदील लावता आला तर रोज सुखाची दिवाळी साजरी होते. सुखदुःखात एकच अंतर असतं. सुख मनाला नेहमी मान्य असतं तर दुःख नेहमी नकोसं असतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन विचारांसह.